तुम्हा सर्वांना माझं प्रातकालीन दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपलं चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर आज मी सकाळीच व्लॉग शूट करते, म्हणजे माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आज येणारे माझ्याकडे माझी मम्मी आणि माझी आजी. तर म्हटलं आपण व्लॉग शूट करावा. तर सकाळचं रुटीन माझं असं असतं, कारण मला बेल लावायची गरज नसते, कारण आमच्या इथे घंटागाडीच येते सकाळी पावणे सात वाजता, म्हणजे कचऱ्याची गाडी. त्यांची बेल एवढी जोरात असते, जे नाशिककर असतील त्यांना माहितीच असेल की ते कसं असतं ते. तर सकाळी मी उठले, कचरा वगैरे टाकून आले. त्यानंतर माझं आवरून झाल्यानंतर मी देवपूजेला सुरुवात केली. सकाळची देवपूजा आहे ती करून घेते.
विभूतिशोभितं देहं.
त्यानंतर इकडे चहा बनवायला टाकते आणि तोपर्यंत हे आमचे सर गॅलरीमध्ये कायम ही बाज टाकून ठेवतात, तर ती तिथे उचलून ठेवायला लई प्रॉब्लेम होतात, पण आता ते करावंच लागतं. तर मी तिकडे ते उचलून वगैरे ठेवते आणि सगळ्या घराला झाडू वगैरे मारून घेतला. ते सगळं आवरल्यानंतर चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज होती पुत्रदा एकादशी. आम्ही कुठला उपवास पकडत नाही, पण माझी आजी आहे, तिचा मला फोन आला होता की उद्याच्या दिवस तू उपवास कर, असं दुसरं काही देवपूजा वगैरे नको करू कुठली, पण फक्त उपवास पकडून घे आणि आपलं श्रीकृष्णाचं नाव नामस्मरण कर. म्हटलं ठीक आहे. आजीचं ऐकून घेतलं आणि सरांनी आणि मी दोघांनी उपवास पकडला. तर माझ्याकडे इथे साबुदाण्याच्या चकल्या होत्या मम्मीने दिलेल्या, तर तिकडे मी त्या तळत होते. तळता तळता सरांशी गप्पा पण मारत होते.
कुरियर का काम कर सकते हो या उससे बेहतर आपको सजेशन दे देता हूँ.
उपवास अचानक पकडला होता, तर मला रात्री साबुदाणे वगैरे भिजवायची काही आठवण नव्हती आणि भिजवले नव्हते, म्हणून मग विचार केला की आता काय बनवायचं, दिवसभर तर जॉबला आहेत आणि आम्हा दोघांना उपवास पकडायची सवय नाही आहे, त्यामुळे थोडं तरी असलं तरी खायला हे लागतंच. त्यामुळे मग इकडे मी बटाटे बनवत होते, उकळलेले बटाटे फ्राय करून घेतले होते फक्त.
आठ हजार रुपये महीने का मिलता है.
आणि स्वयंपाक असला की बरीचशी धावपळ होते, पण आज शॉर्टकट होतं त्यामुळे पटपट आवरलं. त्यानंतर मी इथे मम्मी ते येणार होते म्हणून जरा इडलीचं पीठ वगैरे प्रेमिक्स बनवून ठेवत होते.
ऑर्डर वगैरह आती है, ऑर्डर दे के आना.
ऑर्डर लेके आना।
ते सगळं आवरून झाल्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि माझ्या तयारीला लागले.
दस हज़ार तो आपकी के लिए
तयारी वगैरे करून घेतली आणि आज क्लासेसला सुट्टी होती, त्यामुळे काही ड्रेस वगैरे मी चेंज केला नाही.
चार सात तक या आठ तक,
म्हटलं ठीक आहे, आपण एकटेच आहे, फक्त पाटील सर आणि मीच होते ऑफिसला, त्यामुळे मग आवरून घेतलं पटपट आणि मग निघालो.
चार घंटे का टाइम फाइनेंस में
तरी आज बराच वेळ झाला होता, पण मुलं नव्हते त्यामुळे आम्ही लेटच जाणार होतो.
काम करना है और पढ़ाई करनी है तो आप लाखों जॉब पड़े लेकिन करने की आपकी ये होती है। मेरे पास तो एक बंदा ऐसा है कि नाइट शिफ्ट नाइट शिफ्ट में होटल में काम करता है, नाइट में। और आपका ये बोलते हो क्या होटल का जो बड़े बड़े लॉज होते हैं,
आणि क्लासेसला येऊन पोहोचलो तर सगळं बंद होतं, कुठलेच दुकानं वगैरे चालू नव्हते. सर म्हटले की चल आपण चहा घ्यायला जाऊ. आल्या आल्या तर चहा घ्यायला गेलो तर तिकडे पण सगळं बंद होतं. आणि मला बारा वाजता माऊचा फोन आला की आम्ही इकडे वॉच घेण्यासाठी आलो आहे, तर तू ये खाली भेटायला. तर मी खाली गेले आणि ते दोघं आलेले होते.
एक बार अगर मेहनत से एक साल दे दिया पूरा एक पूरा कोर्स तैयार मैंने
आम्ही असं भेटतच राहतो एक दोन दिवसांनी, पण खूप भारी वाटतं. तेवढ्यात तिथे माझं एक पार्सल आलं होतं, तर दादा लगेच मला दाखव काय तू काय मागवलंय, आणि तिथे लगेच ते ओपन करत होते. वरती आलो आणि मग समजलं त्यांचाही उपवास होता. तर मी आणलेलं फराळ आम्ही चौघांनी खाल्लं. त्यानंतर आम्ही गेलो मेन रोडला. ती म्हटली की मला राखी घ्यायची आहे, बघू एखादं दुकान चालू असेल तर. पण पूर्ण मेन रोड एवढा शांत होता, इथे एवढी गर्दी असते पण आज कोणीही नव्हतं. क्वचित इकडे तिकडे कोणीतरी होतं, पण सगळं बंद होतं. आम्हाला राखी वगैरे काही मिळाल्या नाही, पण चहा मात्र भे मिळाला तिथे. मग आम्ही चहा घेतला आणि ऑफिसला आले आणि मम्मीची वाट बघत आता ऑफिसमध्ये बसले होते. सहा वाजले होते पण मम्मी अजून पोचली नव्हती. मग तेवढ्यात आम्ही मम्मीचा कॉल आल्यानंतर सी बी एसला गेलो, घरी पोचलो आणि मस्त मम्मी आणि मी गॅलरीमध्ये चहा घेत बसले. बऱ्याच वेळ आम्ही गप्पा वगैरे पण मारल्या. मम्मी सगळी मला हिस्ट्री सांगत होती, असं झालं तसं झालं. आणि खूप दिवसांनी मम्मी माझ्याकडे आली होती, कारण ती जवळपास दोन तीन वर्षापासून आलेली नव्हती, कारण आम्ही जॉब निमित्ताने एका ठिकाणी रेसिडेन्शियल होतो दोन वर्षापासून, तर तिकडे काही ती येत नव्हती. आणि मागे आली होती मे महिन्यामध्ये, पण तेव्हा माझा मेडिकल प्रॉब्लेम होता, मी हॉस्पिटलला होते. मग ते कसं वातावरणच वेगळं असतं, त्यामुळे ते काही वाटत नव्हतं. पण आता मात्र आले तर खूप छान वाटते. मस्त बसलो होतो गप्पा मारत. तेवढ्यात पप्पांचा व्हिडिओ कॉल आला. पप्पा मम्मी आम्ही बोलत होतो सगळेजण.
पापा क्या काम सब घर का है।
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचारलाच आजीचा फोन आला की मी सी बी एसला आले तीन वाजेपासून, पण तिने कॉल साडेचारला केला आणि मी तिला म्हटले होते की ऑटो करू नको, तुला खूप पैसे लागतील. तर तुम्ही बघू शकता आता पाच वाजता आजी घरी आली आहे, तिला सर घ्यायला गेले होते आणि केवढं सामान घेऊन आली आहे. आता आपण तरी घेऊन जाऊ का एवढं? त्यानंतर सकाळी उठल्या उठल्या हे सगळं सामान बघत बसले, काय आणलं काय नाही. आजीने मम्मीला जोडवे आणले होते. अजून पण ह्या सासू सुनांचं एवढं बघून बॉन्डिंग भारी वाटतं. सासूबाईने सुनेसाठी जोडवे आणले होते आणि आम्ही बसलो होतो तिघंजण. तुम्ही बघू शकता आजीने केवढं सामान आणलेलं आहे, सगळ्या मम्मीला वगैरे साड्या आणल्या होत्या. परत बरंचसं सामान आणलं होतं तिने माझ्यासाठी पण, आणि हे सरांसाठी पेढे आणले होते.
त्या मामाचं होतं.
त्यानंतर मी नाश्त्याला इकडे डोसा आणि चटणी बनवली होती, मम्मीला आवडतं फार म्हणून. त्यानंतर दुपारी आमचा इकडे शेंगा फोडायचा कार्यक्रम चालू होता, कारण मम्मी मला शेंगा देते भरपूर आणि त्या माझ्याकडून काही फोडल्या जात नाही. त्यामुळे मग आजी आणि मम्मीने मिळून एवढ्या मोठ्या शेंगा फोडून ठेवल्या. आणि इकडे मम्मी आजीच्या कानात घालून देत होती, कारण आम्हाला जायचं होतं आत्याकडे आणि आजीने नवीन इयरिंग्स केले तर ते ते घालत होते. त्यानंतर मावशीने जबरदस्ती इथे चहा घ्यायला बोलवलं. नंतर तुम्हाला वेळ नाही मिळणार तर या, तिकडे गेलो चहा घ्यायला. त्यानंतर आम्ही निघालो आत्याकडे. तर तुम्ही पार्ट टू नक्की बघा, तो खूप इंटरेस्टिंग असेल. Bye bye.